नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत तीस दिवसाची सिरीज घेऊन आलेली आहे. या सिरीजमध्ये आपण वजन कसं कमी करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात एक शुद्ध आहार मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला बाहेर न जाता किंवा प्राणायाम न करता तुम्ही घरच्या घरी कशा पद्धतीने वजन कमी करू शकता त्याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला येथे दिलेलं आहे. त्यातल्या त्यात जर शुद्ध आहार असला आणि कशा पद्धतीने घ्यायचा हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. घरातूनच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकतात. खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ फार उपयोगी होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी काही गोष्टींची पूर्वतयारी करणे गरजेचं आहे, ते मी तुम्हाला इथे दाखवून देते. मित्रांनो, नेहमी आपण पदार्थांमध्ये एक गोड स्वीट्स पदार्थ असतो, तर त्याच्या जागेवर स्वीट न खाता आपण येथे साखरू घेतलेली आहे. एकीकडे मी दूध छान असं गरम करून घेतलेलं आहे. दुधात अजिबात साखर ॲड केलेली नाही आहे, फक्त आपलं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एकीकडे डाळीला चार ते पाच शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहे. ही डाळ तुरीची आहे आणि ह्या डाळीचा काय उपयोग होणार आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. रोजच्या आहारामध्ये तुमच्याकडे जी भाजी हिरवी असेल ती तुम्ही येथे घेऊ शकतात. येथे मी छोटे बेबी कॉ बेबी कारले घेतलेले आहे, त्याच्यातलं संपूर्ण बी काढलेलं आहे आणि याची ना एक वेगळी डिश करणार आहे. त्यानंतर आहे ना यामध्ये मी शिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि बीन्स घेतलेले आहे. बीन्समुळे आणि कांद्यामुळे भाजीला ना एक गोडपणा येतो आणि ही भाजी कशी बनवायची तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य ऑलमोस्ट डन झालं आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे आणि एक चमचा जिरं टाकलेला आहे, अर्धा चमचा राई टाकलेली आहे. आता यामध्ये जाडसर असा एक मोठा असा चिरलेला कांदा ॲड करूया. आता यामध्ये बीन्स आणि शिमला मिरची स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि माझ्याकडे थोडीशी वाळलेली कोथिंबीर होती तीसुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे. संपूर्ण भाज्या मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता येथे कांद्याला मी व्यवस्थित अशी फोडणी दिलेली आहे आणि यामध्ये आता ज्या भाज्या धुवून ठेवलेल्या आहेत ते ॲड करूया. मित्रांनो, तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे की ह्या भाजींना वाफ द्यायची आहे. जास्त आपल्याला हाय लेवलला पण न्यायची नाही आहे, जेणेकरून ह्या भाजीतलं जे पाणी आहे ते शोषून घेतं आणि त्या भा-, पाण्यामध्ये ना ही भाजी छान अशी होते. तर सुरुवातीला झाकण ॲड करून दोन ते तीन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ना भाजी झालेली आहे आणि भाजीने पाणी सोडलेलं आहे आणि आपल्याला ना थोडीसं कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मसाले वापरायचे आहे.
मसाल्यांमध्ये काश्मीरी लाल मिरची एक चमचा, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद अशा पद्धतीने तीनच गोष्टी येथे ॲड केलेल्या आहे. आता यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही अद्रक लसूण ॲड करू शकतात, पण मी स्किप केलेला आहे. अशा पद्धतीने ही भाजी आपली कोरडी झालेली आहे. तुम्ही अशी सुद्धा सर्व करू शकतात, पण मी या भाजीला ना छान अशी चमचमीत करणार आहे. जे लोक डाईट करत नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही उपयोगात होणार आहे. आपलं जे जेवण आहे ना ते वेगळं आपल्याला अजिबात बनवायचं नाही आहे, सगळ्यांसाठी बनवायचं आहे. आणि ना भाजीसुद्धा पौष्टिक व्हायला हवी. तुम्ही जर दोन पळी तेल ॲड केलं तरी तुमचं वजन इकडे तिकडे होणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता यामध्ये ना मी गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. येथे मी ना दोन पळी ना पाणी वापरलेलं आहे, जेणेकरून भाजी ना थोडीशी सॉफ्टनेसपणा घेईल आणि भाजी खूप छान होते. सुरुवातीला जे भाजीतलं पाणी होतं त्यामध्ये आपण वापरून घेतलेली आहे. आता जे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे भाजीत ते मी इथे वापरलेलं आहे. अर्धा ग्लास मी इथे पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित आता या पाण्यामध्ये आपल्याला होऊ द्यायची आहे. मित्रांनो, आपण भाजीमध्ये जास्त मसाले वापरणार नाही आहे किंवा आपल्याला भाजी ना अशी पौष्टिक बनवायची आहे, तिला ना तिच्या मेन जे आहे अर्क त्याच्यामध्येच होऊ द्यायची आहे, जेणेकरून भाजी ना छान अशी अतिशय चविष्ट होते. यामध्ये साखरसुद्धा ॲड करायची नाही आहे. कांद्याचा अर्क, त्यानंतर बीन्सचा अर्क, याच्याने ना भाजी थोडी गुळचट होते आणि ना भाजीची चव खूप छान लागते. तुम्ही म्हणणारच नाही की तुम्ही डाईट करत आहात. अशा पद्धतीनं भाजीतलं पाणी पूर्णतः आपण आटवून घेतलेलं आहे. भाजी छान अशी झालेली आहे. आता भाजीची चव वाढवण्यासाठी यामध्ये मी चार लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे किंवा चार चमचे तुम्हाला जेवढे अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. मी येथे चार चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आणि लसणाच्या पाकळ्या मी अशा का ॲड केल्या तेही सांगते. मला ना इथे लसणाच्या पाकळ्या तळून घ्यायच्या नव्हत्या. ज्यांना आजारपण असतं किंवा ताप आलेला असतो त्या लोकांसाठी ना अशा पद्धतीने भाजीमध्ये जर तुम्ही लसणाच्या पाकळ्या सोडल्या तर ते तुम्ही जेवणासोबत खाऊ शकतात. म्हणजे अशा सहज न खाता अशा पद्धतीने खाल्ल्या तर खूप उत्तम. आता ही आपली ना शिमला मिरचीची भाजी अतिशय फायनल तयार झालेली आहे. आता साईडला करूया. इतकी चविष्ट होते मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि दोन ते तीन मिनिटांना शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर हिला वाफवून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. पॅनमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि जे मी बेबी कारले घेतलेले होते ते सुद्धा व्यवस्थित असे मी उलट्या दिशेने ठेवणार आहे आणि जिथे तेल आहे त्या जागेवर आपल्याला ठेवायचे आहे. आणि यामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता वाफ देऊन घ्यायची आहे. येथे मी झाकण ॲड केलेलं आहे. दोन ते तीन मिनटं वाफ देऊया. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, कारल्याची ही जी भाजी आहे ती तोंडी लावायसाठी आपण करत आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये फक्त मीठ आणि हळद ॲड करून छान असं वाफवू शकतात आणि तोंडी लावायला घेऊ शकतात. पण मी ना इथे कारल्याची छान अशी भाजी करणार आहे, जेणेकरून सगळे आवडीने खातील. आता एकीकडे ना एक चमचा मी जिरं ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता या जिऱ्या मोहरीच्या फोडणीसाठी एक पळी मी तेल घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये जिऱ्याची फोडणी देऊया. आता संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा ॲड करून घ्यायच्या आहे. येथे जिरेची फोडणी दिल्यानंतर दोन ते तीन मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या जी फोडणी आहे त्याच्यामध्येच ही भाजी सुरुवातीला होऊ द्यायची आहे आणि तो अर्क उतरतो जिरं मोहरीचा, त्याच्यामुळे ना भाजी छान लागते. आता बघा, तुम्हाला वाटलं ना ह्या स्टेजला छान असं खरपूस, बघा मी किती खरपूस पद्धतीने हे कारलं भाजून घेतलेलं आहे. असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये आणखीच काही गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. तर मी असं न करता पुढची प्रोसेस एक स्टेप वाढवते, जेणेकरून बाकीचे जे लोकं असेल त्यांनासुद्धा खायला प्रॉब्लेम येणार नाही आणि जे डाईट करताय त्यांनी तोंडी लावायला असं जरी घेतलं तरी चालतंय. ठीक आहे, तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. कारले व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. यामध्ये आता आपण गरजेनुसार पाणी घालूया. येथे मी कंप्लीट एक वाटी पाणी घातलेलं आहे. तुमचे जर कारले मोठ्या साईजचे असेल तर तुम्ही त्यामध्ये एक ग्लास दोन ग्लास असं पाणी घालू शकता. आता हे कारले ना बेबी कारले असल्यामुळे जास्त शिजायला वेळ लागत नाही आणि चवीला भन्नाट लागतात, त्यामुळे ना मी अर्धा ग्लास येथे पाणी घातलेलं आहे. दोन ते तीन मिनटं या जिऱ्याच्या फोडणीमध्ये हे पा ह्या पाण्यामध्ये आपल्याला छान असं आहे ना हे कारले होऊ द्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण साईडला करून घेऊया आणि मी तुम्हाला पुढे दाखवते की कशा पद्धतीने ही कारले झालेली आहे. तर झाकण साईडला करूया. आता यामध्ये ना थोडंसं पाणी आहे, मी ते ठेवलेलं आहे जाणून बुजून, ते पुढे सांगते. आता यामध्ये ना एक चमचा मी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि जे थोडंसं पाणी आपलं फोडणीतलं आहे ते तसंच ठेवायचं आहे आणि त्यावर आहे ना लाल मिरची ॲड केल्यानंतर वाफ द्यायची आहे. आता बघा किती व्यवस्थित पद्धतीने छान असं ना हे मस्त असं होतं सुद्धा. त्या पाण्याच्या अर्कमध्ये ना ही भाजी होऊ द्यायची आहे, जेणेकरून काय होतं त्या भाजीला ना चव छान होते. आणि यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे जे आपलं कारलं आहे ते कोरडं होतं आणि तोंडी लावायला ना भन्नाट लागतं. आता शेंगदाण्याचं कूट तुम्ही अर्धी वाटी किंवा दोन मुठी किंवा पाच ते सहा चमचे टाकू शकतात. पण मी इथे ना चमच्याच्या साय साह्याने सांगायचं झालं तर सहा चमचे मी येथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता येथे ना हे जे आपलं कारलं आहे ते थोडंसं कोरडं छान लागतं. दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतरसुद्धा आणि व्यवस्थित असं आता हे आपलं कारलं तोंडी लावायसाठी झालेलं आहे. तर मित्रांनो, दोन भाज्या मी येथे दाखवलेल्या आहे आणि भाजी कशा पद्धतीने करायचं तेही सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्याला बाकीच्या लोकांसाठी सुद्धा वेगळं असं काही करण्याची गरज नसते. म्हणजे घरातल्याच तुम्ही जे प्रॉपर अन्न शिजवणार त्या अन्नामधूनच तुम्ही डाईट करणार आहात हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला आहे ना इतर गोष्टी ॲड करायची गरज नाही. थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला का प्रत्येकजण हे कारलं खाणार. त्याच्यानंतर भाजीमध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केला का तुम्ही इतर भाज्यासुद्धा खाऊ शकतात. आता एकीकडे ना एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या. त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी मी साईडला केलेलं आहे. आता ही डाळ आहे ना मॅश करून घ्यायची आहे. मित्रांनो, या डाळीचं आहे ना वेट लॉसमध्ये अतिशय महत्त्व असतं. तुम्ही एक प्रकारे ना सूपच पित आहात हे लक्षात घ्या. इतक्या सुरेख पद्धतीने ना ही वर्क करते. नेहमी तुम्ही ही डाळ करा, एक वाटी नेहमी तुम्ही घरामध्ये डाईट करत असाल किंवा रेग्युलर तुम्ही ही डाळ शिजवा, जेणेकरून ना वजन एकदम संतुलित राहण्यात मदत होतं. आता आहे ना ही डाळ कशा पद्धतीने करायची ते सांगते. या डाळीचं पण एक वेगळं वैशिष्ट्य आहे ते लक्षात घ्या. आता जे डाळ आहे ती कुकरमध्ये टाकलेली आहे, त्यानंतर जे पाणी होतं तेही त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे डाळीतलं आणि एक्स्ट्राचं यामध्ये मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये किती लोकं डाईट करणार त्यानुसार तुम्ही ना त्यामध्ये पाणी ॲड करा आणि डाळ ॲड करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक ते दीड चमचा मी यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरंमुळं काय होतं, पचनशक्ती छान होते आणि वजन कमी होण्यास मदत होते. आणि यामध्ये ना फार कमी मसाले जाणार आहे. चवीपुरतं मीठ, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट जर नाही घातली तरी चालेल, त्या जागेवर तुम्ही हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घाला. आज माझ्याकडे जे ज्या गोष्टी अवेलेबल होत्या मी त्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. आणि यामध्ये एक पळी तेल घाला किंवा तूप घाला, डिपेंड तुमच्यावर आहे. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, डाळ नेहमी जेवण करत असताना सुरुवातीला एक वाटी डाळ प्यायची, त्यानंतर तुम्ही तुमचं जेवण स्टार्ट करायचं, जेणेकरून आहे ना बाकीचं जे भाकर वगैरे असते ती कमी लागते आणि ते तुमचं वजन आहे ना हे डाळीमुळेच कमी होतं. त्यामुळे ना डाळीच्या दोन वाट्या नेहमी जेवणामध्ये पिणे फार गरजेचं आहे, जेणेकरून घरच्या आहारामध्ये तुम्हाला एक सूप भेटतं, वेगळं काही करायची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ज्वारीची भाकर तुम्ही डाईटमध्ये घ्या. मल्टीग्रेन अशी रोटी नसली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. सरळ सरळ ज्वारीची भाकर तुम्ही करायची आणि त्याच्यासोबत तुम्ही तोंडी लावायला इतर गोष्टी घ्यायच्या. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी डाळ झालेली आहे. मित्रांनो, ह्या डाळीचं जे वरचं पाणी आहे ना तेच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे वजन कमी करण्यासाठी. ह्या डाळीच्या पाण्यामुळेच आहे ना आपलं एकीकडे ना भूक कमी होते आणि ना दिवसभर तुम्ही दोन वाटी जरी डाळीचं पाणी पिलं तरीसुद्धा तुमचं वजन आहे ना एक महिन्याच्या आत मी एक हजार एक टक्का गॅरंटी देऊन सांगते की तुमचं वजन शंभर टक्के कमीच होणार. याच्याने ना खूप असा फरक पडतो. एकदा ट्राय करून बघा, महिनाभर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो शिमला मिरचीची भाजी, त्यानंतर कारल्याची भाजी, ज्वारीची भाकर, वरण आणि स्वीट्समध्ये साखरू आणि दूध अशा पद्धतीने ना तुम्ही आपलं डेली आहारमध्ये ठेवा. महिनाभर आहे ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मी डिशेस तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुमचं वजन कसे कमी करायचं तेही तुम्हाला मी अतिशय बारकाईने सांगणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला वजन कमी करण्यासाठी अशा पद्धतीने काही घरातला संतुलित आहार घ्यायचा आहे. इतरांनासुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने जेवण देऊ शकतात आणि ना इतर गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या करायच्या अजिबात गरज नाही. जे तुमचं रोज घरात जेवण बनतं त्याच्यामधूनच तुम्हाला डाईट करायची आहे. आणि डाईट करताना डाईट करत असताना कोणत्या गोष्टी टाळायच्या, कोणत्या गोष्टी आपल्याला स्वीकारायच्या, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा पद्धतीने आपण वजन कमी करण्यासाठी एक सिरीज तयार करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला महिनाभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आहार सांगणार आहे आणि वजन कसं कमी करायचं तेही सांगणार आहे. खास करून महिलांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त उपयोगात येणार आहे. तर मित्रांनो, घरात बसून योग्य आहार कसा घ्यायचा आणि त्याच्याने तुमचं वजन कसं कमी करायचं, प्राणायाम न करता, बाहेर न जाता, अगदी घरातूनच किंवा महिलांना पी सी ओ डीचा प्रॉब्लेम असतो, ह्या संपूर्ण समस्या आपल्या योग्य आहारावरच डिपेंड आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आहार घेणार त्यानुसार तुम्हाला आहे ना आजारपण वगैरे येणार. त्यामुळे ना तुम्ही ना संतुलित आहार कसा घ्यायचा आणि मी बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून खास करून महिलांसाठी ना त्या घरातून बाहेर पडत नाही त्यांच्यासाठी खूप उपयोगात होणार आहे हा व्हिडिओ. तर अशाच पद्धतीने आपली सिरीज पुढे कंटिन्यू मी करणारच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या संपूर्ण नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.